INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून गत दहा वर्षात करण्यात आलेल्या विविध विकास कामांच्या अनुषंगाने अनियमितता तथा भ्रष्टाचाराच्या आरोपाच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्ष जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वात अंबरनाथ नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांना भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहराच्या माध्यमातून देण्यात आले निवेदन. सदर विविध विकास कामांच्या अनुषंगाने सखोल चौकशी करत भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कार्यवाही न झाल्यास येत्या आठ दिवसात भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहराच्या माध्यमातून नगरपालिका प्रशासनाविरोधात तीव्र जन आंदोलन उभारणार, अभिजित करंजुळे पाटील यांचा पालिका प्रशासनाला इशारा. राज्य तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून शेकडो कोटींच्या मिळालेल्या विकास कामांच्या निधीच्या अनुषंगाने गत दहा वर्षांमध्ये करण्यात आलेल्या विकास कामांच्या अनुषंगाने सीसी रोड, गटारे, जलवाहिनी, स्ट्रीट लाईट अशा व इतर अनेक नागरी मूलभूत कामांमध्ये अनियमितता तसेच मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याने गत दहा वर्षातील सदर कामांबाबत संपूर्ण खुलासेवार तपशील मिळावा, तसेच अंबरनाथ शहरातील सदर विकास कामांच्या अनुषंगाने झालेल्या भ्रष्टाचारांतर्गत तत्सम पालिका अधिकाऱ्यांवर चौकशीच्या अनुषंगाने कारवाईचा बडगा उगारावा, याच महत्त्वपूर्ण मागणीच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्ष जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वात पालिकेचे उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांना एक निवेदन देण्यात आले. तसेच येत्या आठ दिवसात पालिका प्रशासनाच्या माध्यमातून अपेक्षित कारवाई न झाल्यास भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहराच्या माध्यमातून पालिका प्रशासनाविरोधात तीव्र जन आंदोलन उभारण्याचा इशारा देखील यावेळेस भारतीय जनता पक्ष जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील यांच्या माध्यमातून पालिका प्रशासनाला देण्यात आला. सदर प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे शहर उपाध्यक्ष कांजीबाई धल, अजित खरात, राजेंद्र अप्पा कुलकर्णी, अतिश पाटील, लक्ष्मण पंत, दत्ता देशमुख, संतोष शिंदे, माजी नगरसेवक अशोक थिटे, भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश सरचिटणीस रुपाली लठ्ठे, भारतीय जनता पक्षाच्या माजी शहराध्यक्ष सुजाता दिलीप भोईर, पश्चिम मंडळ शहराध्यक्ष पूनम जाधव, विधानसभा प्रमुख रोजलिन फर्नांडिस, तसेच माजी नगरसेविका थिटे मॅडम तथा शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली शिंदे असे व इतर अनेक महिला पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित उपस्थित सर्वच भाजपा पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून गत दहा वर्षांच्या कालावधी अंतर्गत अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून राज्य तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून शेकडो कोटींच्या अनुषंगाने मिळालेल्या विकास कामांच्या निधी अंतर्गत अंबरनाथ शहराचा अपेक्षित विकास न होता शहराला अंधाराच्या खाईत लोटणाऱ्या सदर अंबरनाथ नगर परिषदेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाईबाबतची मागणी देखील यावेळेस करण्यात आली. Bureau report, India Times News.
Bill द्यायचं नाहीये, बिल नाही दिल्यामुळे तो काम करत नाहीये.
हं. हं, हं.
परंतु आमचं म्हणणं आहे की आज शहर पूर्ण जवळपास ऐंशी टक्के कॉन्क्रिटीकरण झालंय.
येस.
प्रत्येक बिला कॉन्क्रीटचं रोड काम करत असताना स्ट्रीट लाईटचं एस्टिमेट निघतं.
हो, बरोबर.
शंभर टक्के बिलं निघलेत. कोणाचे असं नाही झाले की बाबा तीन करोडचं काम आहे तर त्यांना अडीच करोडच दिले, उलट अबावमध्ये दिलेत, वीस वीस तीस तीस लाख रुपये जास्त गेले.
हां.
मग असं नाही तर मग लेखी हवंय, नाही तर मग याच्या पुढचं ज्याही गोष्टी होतील त्या मोर्चा आंदोलन त्यापैकी आमच्या पद्धतीने. की हे एक आणू का?
तो मोर्चा बोलतो ना, तो
हा, ते आपण घेऊ ना बाईटमध्ये, ते घेऊ ना बाईटमध्ये.
हा, बोलिये.
ते ते जांभळ्यांना आणि पाटीलांना बोलवा ना.
जांभळे सर म्हणते कर्मचारीवर तक्रार करा तुम्ही नगरपालिकेत, असं म्हणून काल.
ते साईडवर गेलेत तिघे.
सिटी इंजिनियर यांच्या माध्यमातून तुम्ही ते डिटेल घ्या आणि आम्हाला आठ दिवसामध्ये याचा खुलासा द्या की खरोखर लावले असतील तर लावलेत म्हणून.
विषय असा आहे की अंबरनाथ शहर जे आहे, अंबरनाथ शहरामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये शेकडो विषय झालेले आहेत रस्ता कॉन्क्रिटीकरणाचे. रस्ता कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी आपण जो काही निधी वापरलाय त्या रस्ता कॉन्क्रिटीकरणामध्ये जे काम करताना त्यामध्ये ते एस्टिमेट बनवलं, त्यामुळे रोडचे पोल, स्ट्रीट लाईट्स असतील, स्ट्रीट पोल्स असतील, हे बसवण्याचं त्यामध्ये नियोजन होतं. त्याचबरोबर नाले असतील, गटारे असतील, भुयारी गटार असतील, या सर्व नियोजन असताना त्या नियोजनामध्ये या नगरपालिकेचे जे भ्रष्ट अधिकारी आहेत यांनी ते सर्व न करता खोटा अहवाल देऊन बिलं पास केलेली आहेत. त्यामुळे आमचं शहर जे आहे हे अंधारामध्ये आहे. या अंधारात असलेल्या लोकांना जे रोज जे काही अपघात घडतायत, त्याचबरोबर रोज चोऱ्या होत आहेत, दरोडे पडतायत, याला कारणीभूत पोलीस डिपार्टमेंटवर जो लोड वाढलाय आणि जो लोकांना जो त्रास होतोय याचं मेन जे मूळ आहे ते अंबरनाथ नगर परिषद आहे की यांनी केलेल्या ज्या भ्रष्ट कारभारामुळे हे सर्व आम्हाला भोगायला लागतंय. त्याचा जाब विचारायसाठी आज आम्ही मुख्याधिकारी साहेबांना त्याचं एक अल्टिमेटम दिलेलं आहे की आठ दिवसामध्ये त्या रोडचं नक्की काय झालं, त्या रोडमधली जी कामं तुम्ही करणं अपेक्षित होतं ती केलेली नाही, त्याचा खुलासा आम्हाला त्या पत्राचा खुलासा लेखी हवा आहे आणि तो देण्यासाठी आम्ही त्यांना तो विनंती अर्ज दिलेला आहे.
जर आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढचं पाऊल काय असेल?
नक्कीच आम्ही आठ दिवसाचा जो अल्टिमेटम मुख्याधिकारी साहेबांना दिलेला आहे, वारंवार पत्रव्यवहार, त्याचबरोबर माहिती अधिकार, जी माहिती अधिकारातली माहिती देखील नगरपालिकेचे अधिकारी देत नाही. त्यानंतर जो काही माहिती अधिकारामध्ये अपिलाचा विषय असतो ते मुख्याधिकारी किंवा डेप्युटी सीओ हे ते अपिली अधिकारी असतात, पण त्यांच्या निर्देशानंतरही देखील मिळत नाही. आमचा आता अनुभव हा आहे की त्यानंतर सेकंड अपीलमध्ये गेल्यानंतर माहिती आयुक्तांनी दिलेल्या आदेशाचं देखील पालन करत केलं जात नाही. त्याला जबाबदार जे आहेत हे या नगरपालिकेचे मुख्याधिकारी आहेत आणि त्यांना आम्ही हा जबाब विचारतो. हे जर झालं नाही तर आठ दिवसानंतर भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहराच्या माध्यमातून मोठं असं उग्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही आज त्यांना दिलेला आहे आणि हा आठ दिवसाची मुदत ही आमची शेवटची त्यांना एक अल्टिमेटम असणार आहे.